दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
श्रीमती सावित्रीबाई सखाराम दातीर यांचा अभिष्टचिंतन व सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा संपन्न झालाय. दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सखी सावित्री नगर दातीर कॉलनी कम्फर्ट झोन समोर अभिष्टचिंतन व सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा संपन्न झालाय. या शुभप्रसंगी समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या भव्य कीर्तन सोहळ्याचा नागरिकांनी अतोनात आनंद घेतलाय.
मी महाराज आहे, मी पखवाले आहे, मी सदस्य आहे, तू यजमान आहे. कोण तू? कोण? ए मी मी हा जगातला सगळ्यात मोठा शत्रू आहे, तो देव होऊ देत नाही. आणि आज बसलेल्या सगळ्या माणसांना माझ्या सगळं तोच शत्रू मी लागला.
चंद्रकांत दातीर, जनाबाई खातळे, डॉक्टर भाऊसाहेब दातीर व ललिता कापसे यांनी याबाबत सर्वांना निमंत्रित केले होते. दरम्यान हा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा अतिशय आनंदात पार पडला असून सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून आले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.